चालव चालव, हा चालव. आली आली सानूल सायकल आली. अरे वा. हॅलो नमस्कार, मी सविता. savita's lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा आता आज सकाळी सकाळी काय झालं, बाहेरची सगळी साफसफाई करून घ्यायची होती. दोन माणसं बोलवले होते, त्यांनी ते बाहेरची साफसफाई करत होते. आम्हाला माती पण भरून घ्यायची होती झाडवा लावण्यासाठी, ती पण त्यांनी आम्हाला भरून दिली. ड्रेनेजचे पाईप काढायचे होते, ते पण काढून घेतले. त्यानंतर आता ही वेळ आहे दुपारची. आता मला साडीला फॉल लावायचा होता. ही साडी दिदीची आहे. तर आता ही दिदीच्या वटपौर्णिमेची तयारी आहे. तिला साडी पाहिजे होती फॉल लावून. मग आता मी मशीनवर बसले, दिदीच्या साडीला फॉल लावून देते. आता दहा तारखेला वटपौर्णिमा आहे, वार मंगळवार, या दिवशी वटपौर्णिमा आहे. म्हटलं आता चला जायचं आहे नगरला, तिची साडी पण देता येईल. ह्यावेळेस काय झालं आहे, दोन पौर्णिमा आल्यात, एक मंगळवारी आणि बुधवारी, अशा दोन दिवस पौर्णिमा दाखवली आहे. परंतु आपली जी पूजेची आहे वटपौर्णिमा आपल्याला साजरी करायची आहे दहा तारखेलाच, आणि जी पूजेची आहे म्हणजे दी जी पौर्णिमा दिवस पाहते ती आहे अकरा अकरा तारखेला, म्हणजे बुधवारी. मंगळवारी पौर्णिमा चालू होते अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी आणि संपते बुधवारी दुपारी एक वाजून चौदा मिनिटांनी. त्यामुळे आपल्याला वडाची पूजा ही दहा तारखेलाच करायची आहे. पौर्णिमेचे सत्यनारायण महापूजा पण आपल्याला दहा तारखेलाच करायची आहे. तर पहा असं मस्त कलर आहे साडीचा. दीदीची साडी तयार करून ठेवली. आणि आता हे टायमिंग आहे बरोबर चारचं. इथं ओल्या शेंगा होत्या भुईमुगाच्या, त्या थोड्या भाजल्या आणि खाल्ल्या. त्यानंतर आम्हाला जायचं होतं गावाकडं. आम्ही दोघं निघालो, बबलूला घरीच ठेवलं होतं. पहा अशी मस्त माती भरून घेतली. आता याच्यात झाडं लावायचे, फुलांचे झाडं लावायचे, म्हणजे काय होतं आपल्याला देवपूजेला फुलं भेटतील.
पहा आता इथं मस्त वातावरण आहे शेतातलं, खूप छान दिसतंय. आणि इथं आमची वखार आहे. तर आता तिथे आलो, पाऊस भरपूर झालेला होता. पाहिलं कांदे भिजलेत नाही भिजलेत ते सगळं चेक केलं, पण कांदे चांगले होते. त्यानंतर पहा आता ह्या आहेत आमच्या नाती, खेळत होत्या सायकल. त्यांना नवीन सायकल घेतल्या होत्या, त्याच्यामुळे त्या मला सगळ्या दोघी पण चालून दाखवत होत्या. पड
सांगतो नाही का शकणार? नाही
तुला नाही येत ना तिकडं? जा बरं तिच्या मागं, जा दे तिच्या मागं. नको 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 जाऊ, ये. हां अशी थांबून उतरायची. तर पहा आता आम्हाला इथेच बराच उशीर झाला होता. त्यानंतर संध्याकाळी आलो घरी. मला करायचा होता स्वयंपाक. आता मी इथं बनवत आहे अतिशय झटपट होणारी कांद्याची चटणी, अगदी कमी साहित्यात आणि थोडक्या याच्यामध्ये आपल्याला ही कांद्याची चटणी बनवता येते. ही recipi म्हणजे आमच्या सासूबाईंची आहे आणि खायला पण अतिशय चांगली लागते. तर पहा आता इथं मी दोन मोठे मोठे कांदे कापून घेतलेत. त्यानंतर जिरे मोहरीची फोडणी घालून कांदे परतण्यासाठी ठेवून दिलेत. तर आता यामध्ये आपल्याला फक्त आलं, लसूण आणि हिरवी मिरची याचं वाटण तयार करून घ्यायचं आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. आता कांदा हा मंद गॅसवर मला प परतून घ्यायचा होता, म्हणजे चांगला शिजतो तोपर्यंत मला दोन भाकरी करायच्या होत्या, त्या पण मी लगेच करून घेतल्या. माझ्या दोन भाकरी होईपर्यंत कांदा पण परतून होणार होता, म्हणून म्हटलं आता चला एकीकडे भाकरी पण होऊन जातील आणि चटणी पण होईल. तर आता इथे मी हिरवी मिरची, आलं, लसूण याची बारीक वाटण तयार करून घेतलं आहे. आता कांदा परतून झाला आहे आपला. हे वाटण मला आता हे जे हिरव्या मिरचीचं वाटण केलं आहे मी ते सगळं मला या कांद्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण हिरवी मिरची असते ती आपल्या पोटाला जाचत असते, त्याच्यामुळे हिरवी मिरची आहे ना कधी पण चांगली तेलामध्ये परतून घ्यायची, त्यानंतर मग ती पोटाला जाचत नाही. तर आता त्याच मिक्सरमध्ये थोडेसे शेंगदाणे घातले भाजलेले आणि असे आबडधोबड वाटून घेतले. शेंगदाणे जास्त बारीक नाही करायचे, नाही तर मग एकदम असं वाटण तयार झाल्यासारखं होईल. पहा मस्त अशी ज्वारीची भाकरी तयार झाली आहे. आता हिरवी मिरची चांगलं परतून झाली आहे आपली. यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेतली, धनाजिरा पावडर घालून घेतली आणि शेंगादाण्याचं कूट घालून घेतलं आणि परत एकदा एक वाफ काढून घेतली आणि चवीपुरतं मीठ घातलं. आता शेंगा कांदा परतायला पण आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे मीठ मापातच टाकायचं, नाहीतर काय होतं जास्त खारट होऊन जाईल. आणि त्यावरून मस्त अशी कोथिंबीर घालून घेतली. तर पहा आज संध्याकाळचा बेत आहे ज्वारीची भाकरी आणि कांद्याची चटणी. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.